बातमी आहे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या वक्तव्यासंदर्भात. नरहरी झिरवाळ कुणाच्या गाडीत कुणाला माहीत असा सवाल करत त्यांनी एक सूचक वक्तव्य केलंय. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी हे वक्तव्य केलंय. नरहरी झिरवाळ यांच्या अनेक फलकांवर राशपच्या नेत्यांचे फोटो पाहायला मिळतात. नरहरी झिरवाळ राशपच्या संपर्कात असल्याची चर्चा सुरू आहे आणि Ajit Pawar यांच्या आता या विधानानंतर आता चर्चांना उधाण आलंय.
झिरवाळ साहेब मागे.
झिरवाळ साहेब कुठल्या गाडीत आहेत कोणाला?
मी तुमच्याच गाडीत आहे दादा झिरवाळ साहेब. तुमच्याच गाडीत.
नाही, नाही, तसं नाही. आता मी मगाशी बसमध्ये होतो, मी आता ह्या गाडीत.
झिरवाळ साहेब मागे.
झिरवाळ साहेब कुठल्या गाडीत आहेत कोणाला?
मी तुमच्याच गाडीत आहे दादा झिरवाळ साहेब. तुमच्याच गाडीत.
नाही, नाही, तसं नाही. आता मी मगाशी बसमध्ये होतो, मी आता ह्या गाडीत.